उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा काल विमान अपघातात मृत्यू झालेला आहे आणि आज या ठिकाणी बारामतीतील विद्या प्रतिष्ठान येथील मैदानात अजितदादांचा अंतिम विधी या ठिकाणी होत आहे. आपण पाहू शकता की मी बारामतीतील विद्या प्रतिष्ठान येथील मैदानात उभा आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की असंख्य लाखोच्या संख्येत कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत साधणार आहोत. दादा, काय सांगाल आज आपल्यामधून दादा निधन?
आज महाराष्ट्राचं एवढं मोठं नुकसान झालं, भारताचं नुकसान झालं. भारताच्या राजकारणामध्ये 100 म्हणजे 80-85% वाटा ह्यांचा आहे आणि ह्यांच्यामुळं राजकारण महाराष्ट्र सुरू, ह्यांच्याशिवाय सुरू राजकारण होतच नाही. आणि हे एवढी डेअरिंग दुसरा माणूस पैदा झालेला नाही. आणखी एवढी दादामध्ये डेअरिंग होती आणि कामामध्ये काम करण्याची ताकद आणि काम करण्याची ताकद एवढी जबरदस्त होती की आज राजकारणात एवढा कुठलाच माणूस नाही ताकद राजकारणात करण्याची, काम करण्याची. आज महाराष्ट्राला दिशा देणारं राजकारण बारामती होतं आणि बारामतीमध्ये दादा होते, भारताचा दादा,
पण दादांचा झालाय तो अपघात नाही झाला, हा घात केलेला आहे दादांसोबत. आणि आता तुम्ही मध्ये बघितलं असेल, आपल्या महापौर मुंबईचे इथे इलेक्शन चालू होतं
किंग मेकर राजकारणात किंग मेकर जे होते,
त्यावेळेस अजयदादा बोलले होते की आपण पवार साहेबांच्या नेतृत्वात इथून पुढे राजकारण करायचं.
पूर्ण भारताचं राजकारण किंग मेकर,
पण त्यावेळेस आता ह्यांना माहित होतं नाना पटोले, पण तो नाना पटोले साहेब मध्ये बोलले होते बघा की अजितदादा आणि एकनाथ शिंदेचं, एकनाथ शिंदेला भाजप सरकार भाजप संपवणार म्हणून, आणि 100% हे घात केलेला आहे अजितदादा सोबत.
देशाचं भवितव्य ठरवणारं राजकारण, देशाचं भवितव्य ठरवणारं राजकारण होतं आणि कोणाला वर बसवायचे कोणाला खाली बसवायचे ह्यांच्या हातात होतं, दादाच्या हातात होतं.
महाराष्ट्राच्या प्रशासनावरती त्यांची एवढी पकड होती की त्यांच्यासारखा व्यक्ती पुन्हा होणे नाही.
प्रशासनावर, पब्लिकवर आणि
त्यांचं काम करण्याची पद्धत ही सकाळी 5 वाजल्यापासून चालू व्हायची, ते रात्री पूर्ण <clears throat> 10, 11, 12 वाजेपर्यंत ते पूर्ण कामामध्ये खंबीर असायचे ते.
त्यांनी जे बोलला निर्णय घेतला त्याच्या पुढे कोणी आडवं पण येत नव्हतं.
दादा म्हणजे कोण, दादा म्हणजे कोण हे जर विचारायला गेलं तर लहानपणापासून मी त्यांचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. दादांना मला जसं कळतंय तसं मी दादांच्या बद्दल बोलणं योग्य नाही, परंतु दादा हे असे होते की आज जन्मलेला लहान मुलगा जरी असेल, तो अंगणवाडीत असेल आणि त्याला विचारलं ना अजित दादा म्हणजे कोण, तो आज डोळ्यासमोर अश्रू आणून सांगतो की हे दादा या जगातनं गेलेले नाहीत, हे दादा पुन्हा या जगात येणार आहेत. म्हणून दादांच्या स्वरूपामध्ये आम्ही एकच मान्य करतो आणि एकच जगाला सांगत इच्छितो की पवार कुटुंबामध्ये पुन्हा एकदा असा दादा निर्माण व्हावा आणि महाराष्ट्राला पूर्ण जगाला दादाने दाखवून द्यावं की मी पुन्हा या जगात आलो. शिस्त आणि शिस्त असेल तर फक्त बारामतीकरांमुळेच अख्ख्या महाराष्ट्राला शिस्त लागली. आज जे तुम्ही संपूर्ण जगामध्ये पाहता, आज एवढी जनता या ठिकाणी आली, पण कुठे कुठल्याही गोष्टीला गाठबोट लागलेलं नाही, कारण हे फक्त वर गेलेले दादा आणि देवाने सुद्धा दादांना इतक्या लवकर या जगातून नेला नव्हतं पाहिजे, कारण या जगातून जर दादा गेलेत आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की पवार घराण्यातून पुन्हा एकदा आम्हाला दादा निर्माण करून देवा आणि दादांना चांगली सद्बुद्धी आणि दादांसारखं जे वर्चस्व होतं ते वर्चस्व निर्माण करावं, हीच अपेक्षा.
पवार घराणं एकच असं आहे, जातीपातीचं राजकारण करत नाही.
यापासून यापुढे जी आमचे सर्वच आम्ही भारतीय महाराष्ट्रीय सर्वच जण बारामतीकर दादांच्या पवार कुटुंबाच्या मध्ये दुःखामध्ये सामील होतो आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली महाराष्ट्र न्यूजच्या मार्फत आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि त्यांना यापुढे असंच आणि यानंतरही असंच आमच्याकडून दादांचं कार्य केलं जावं, दादांकडून पक्षाकडून कार्य केलं जावं आणि दादांचा पक्ष हा कोणत्याही परिस्थितीमध्ये आणखी पुढे नेण्याचं काम येणारी तरुण पिढी आणि येणारा समाज हा करू शकतो आणि हे करून दाखवणार सुद्धा असं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
मी दिलीप दवणे, फरजना, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ, 600 किलोमीटर मधून आलो आहे. दादा, तुम्हाला हीच भावपूर्ण श्रद्धांजली.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं की अमर रहे अमर रहे अशा घोषणा देखील या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. कॅमेरामन अनिकेत सह मी सूरज देवकाटे, star Maharashtra news, बारामती.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.